अक्षरावरूनच विद्यार्थ्याची, व्यक्तीची ओळख होते. अक्षर सुंदर असेल तर जीवन सुंदर होते. हा विषय आपण पाहत आहोत, या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. अक्षर सुंदर असेल, अक्षर छान असेल, अक्षर सुटसुटीत भव्यदिव्य असेल तर जीवन भव्यदिव्य होईल, छान होईल, सुंदर होईल. कारण अक्षरावरूनच प्रत्येक विद्यार्थ्याची, प्रत्येक व्यक्तीची, सर्वांची ओळख होते. त्या अक्षरावरूनच तो विद्यार्थी कसा आहे याची थोडक्यात ओळख होते. अक्षरावरूनच विद्यार्थ्यांची रूपरेषा, प्रत्येक व्यक्तीची रूपरेषा आपल्याला ओळखायला येते. अक्षर सुंदर तर विद्यार्थी सुंदर, अक्षर सुंदर तर तो व्यक्ती माणूस सुंदर, अक्षर सुंदर तर सर्वच सुंदर. म्हणून अक्षर सुंदर असलं पाहिजे, अक्षर चांगलं असलं पाहिजे, अक्षर दर्जेदार असलं पाहिजे, अक्षर सुटसुटीत असलं पाहिजे. म्हणून अक्षर चांगलं असेल तरच आपला विकास होईल, आपली प्रगती होईल. परंतु अक्षर जर खराब असेल, अक्षर जर चांगलं नसेल, अक्षर जर सुटसुटीत नसेल तर आपली प्रगती होणार नाही, आपला विकास होणार नाही, आपली वैयक्तिक ओळख होणार नाही आणि आपल्याला दर्जा मिळणार नाही, मान मिळणार नाही, सन्मान मिळणार नाही. म्हणून अक्षर चांगलं पाहिजे, अक्षर सुंदर पाहिजे, अक्षर सुटसुटीत पाहिजे, अक्षर जबरदस्त पाहिजे. विद्यार्थ्यांनी अक्षर चांगलं काढायला पाहिजे, विद्यार्थ्यांचं अक्षर चांगलं असलं पाहिजे. किचकट अक्षर असू नये, खराब अक्षर असू नये, गिचडमिचड अक्षर असू नये, तर अक्षर सुवाच्य, सुंदर, सुटसुटीत असलं पाहिजे. अक्षर चांगलं असेल तर तुमचा विकास होईल, प्रगती होईल, तुम्हाला चांगले गुण पडतील आणि तुमचं जीवन सुंदर होईल. तुम्ही जर अक्षर चांगलं काढलं नाही, पेपरामध्ये जर अक्षर चांगलं काढलं नाही, अक्षर व्यवस्थित काढलं नाही, अक्षर बरोबर काढलं नाही, मराठीचा पेपर असेल तर त्यावर काना मात्रे व्यवस्थित दिले नाही, रेषा बरोबर मारल्या नाही, व्यवस्थित लिहिलं नाही, पदशीर लिहिलं नाही, तर तुम्हाला मार्क कमी पडतील, गुण कमी पडतील. कारण काही तपासणारे चष्मेवाले असतात, काही लोक डोळ्याने कमजोर असतात, त्यांना बरोबर दिसत नाही, तुमचं अक्षर ओळखू येत नाही, तुमचं अक्षर कळत नाही. आणि तुमचं अक्षर न कळल्यामुळे, तुमचं अक्षर न समजल्यामुळे ते तुम्हाला खूप कमी मार्क देतात अथवा देतही नाही. एखाद्या प्रश्नाला मार्क देतसुद्धा नाहीत. तुमचं उत्तर जरी बरोबर असलं तरी त्याला मार्क ते देत नाही, या खूप कमी मार्क देतात. याचं कारण म्हणजे त्यांना अक्षरच ओळखू येत नाही, तरी त्यांचा काय दोष? त्यांचा काय दोष? त्यांना अक्षरच ओळखू येत नाही, त्यांना अक्षरच समजत नाही, मग त्यांचा काय दोष? मग दोष आहे तुमचा. म्हणून तुम्ही अक्षर चांगलं काढायला पाहिजे, अक्षर आपलं सुधारायला पाहिजे. म्हणून अक्षर चांगलं काढा, अक्षर सुधारा. शिक्षणाबरोबरच, शिकण्याबरोबरच अक्षराचं खूप महत्त्व आहे. अक्षर खूप महत्त्वाचं आहे. अक्षराचं महत्त्व अगाध आहे, अपार आहे. त्या ठिकाणी जर अक्षर चांगलं असतं, अक्षर सुंदर असतं, तर त्या एक्झामिनरने, त्या जो तपासतो त्याने तुम्हाला चांगले मार्क दिले असते, चांगले गुण दिले असते, कारण त्या ठळक दिसलं असतं, चांगलं दिसलं असतं, तुम्हाला मार्क चांगले पडले असते. परंतु अक्षर खराब असल्यामुळे तुम्हाला मार्क कमी पडतात. म्हणून अक्षर सुंदर असेल तर मार्क चांगले पडतात, जास्त पडतात. म्हणून अक्षर चांगलं काढा, अक्षर सुंदर काढा, घाण अक्षर काढू नका, अस्वच्छ अक्षर काढू नका. म्हणून अक्षर सुधारा. तुमचं अक्षर जर खराब असेल तर अक्षर सुधारा. अक्षर सुधारता येतं, अक्षर सुधारणा करता येते, परंतु त्याला वेळ लावू नये. अगोदर आपलं अक्षर सुधारलं पाहिजे, नंतर पुढची प्रगती केली पाहिजे. अक्षर सुधारणे सोपं आहे, अक्षर सुधारता येते सरावाने, सरावाने अक्षर सुधारता येते, वारंवार लिहिल्याने अक्षर सुधारता येते. शुद्धलेखन लिहून, जास्तीत जास्त शुद्धलेखन लिहून, निरीक्षण करून, परीक्षण करून, ध्यान देऊन, मन लावून लिहिल्याने अक्षर सुधारते, अक्षर सुधारणा होते, सुवाच्य सुंदर अक्षर होते. म्हणून अक्षर सुधारा. तुमच्या कष्टाने, मेहनतीने अक्षर सुधारा. म्हणून अक्षरात सुधारणा करा. अक्षर सुंदर तर सर्व सुंदर.
म्हणून अक्षरात सुधारणा करा. तुमचे हस्ताक्षर सुंदरात सुंदर करा, मजेदार करा, रंगदार करा. कारण अक्षरानेच प्रगती होते, अक्षराने सुधारणा होते. चांगल्या अक्षरानेच, सुंदर अक्षरानेच तुमचं जीवन सुधारते, तुमचं जीवन रंगमय बनते, तुमचं जीवन छान छान बनते. म्हणून अक्षर चांगलं काढा. कारण अक्षरानेच व्यक्तीची खरी ओळख होते, अक्षरानेच व्यक्तीचा विकास होतो, विद्यार्थ्यांचा विकास होतो, विद्यार्थ्यांची प्रगती होते. अक्षरानेच जीवन सुधारते, जीवन रंगमय बनते, जीवन भव्यदिव्य होते, जीवन सुंदरात सुंदर होते. अक्षरानेच प्रगती होते, विकास होतो. अक्षर सुंदर तर जीवन सुंदर, अक्षर सुंदर तर विद्यार्थी सुंदर, अक्षर सुंदर तो माणूस सुंदर. म्हणून विद्यार्थी असो, कोणता व्यक्ती असो, कोणीही असो, प्रत्येकाचं अक्षर चांगलं असलं पाहिजे. बँकेतले कर्मचारी असो या कोणत्याही कार्यालयात काम करणारे व्यक्ती असो या कुठलेही व्यक्ती असो, कोणीही असो, त्यांचं अक्षर सुंदर असलं पाहिजे, त्यांचं अक्षर दर्जेदार असलं पाहिजे, दुसऱ्यांना ओळखण्यासारखं त्यांना अक्षर असलं पाहिजे. कारण काही काही लोकांना अक्षर न ओळखता आल्यामुळे या अक्षरामुळे सुद्धा आपलं नुकसान होऊ शकतं, या अक्षरामुळे सुद्धा आपला तोटा होऊ शकतो, या अक्षरामुळे सुद्धा आपल्या मिळायचे ते मिळत नाही. या चुकीच्या अक्षरामुळे, या चुकीच्या किंवा घाणेरड्या अक्षरामुळे, या अस्वच्छ अक्षरामुळे आपल्याला अनेक अडचणी येतात, अनेक समस्या निर्माण होतात, अनेक समस्या उत्पन्न होतात. म्हणून महत्त्वाच्या कागदावर, महत्त्वाच्या कागदपत्रावर अक्षर चांगलंच आलं पाहिजे, अक्षर सुंदरच आलं पाहिजे. कोणीही असो, अधिकारी असो, कर्मचारी असो, कोणीही असो, त्यांनी अक्षर चांगलं काढायला पाहिजे, अक्षर व्यवस्थित काढायला पाहिजे, अक्षर जबरदस्त काढायला पाहिजे. तरच सर्वांची प्रगती होईल, सर्वांचा विकास होईल, कोणाचं नुकसान होणार नाही, कोणाचा तोटा होणार नाही आणि कोणत्या समस्या निर्माण होणार नाहीत. म्हणून अक्षर सुंदर असलं पाहिजे, अक्षर दर्जेदार असलं पाहिजे, अक्षर उत्तम असलं पाहिजे, अक्षर सुटसुटीत, दर्जेदार, भव्यदिव्य असलं पाहिजे. अक्षरात सुधारणा करणे गरजेचं आहे. म्हणून हस्ताक्षर सुधारा, आपला अक्षर सुधारा आणि जीवन रंगमय बनवा, भव्यदिव्य बनवा.
कारण अक्षरात सुधारणा तर सर्व गोष्टी सुधारणा. म्हणून अक्षर सुधारा. सर्वांचं अक्षर सुंदर असलं पाहिजे. विद्यार्थी असो, व्यक्ती असो, कर्मचारी असो, अधिकारी असो, कामगार असो, कुणीही असो, सर्वांचं अक्षर सुंदर असलं पाहिजे. या अक्षरामुळेच नुकसान होत असतं, समस्या होतात, अनेक अडचणी येतात. म्हणून अक्षर सुंदर असलं पाहिजे. आता अक्षर सुधारायचं कसं? तर जे मुळाक्षरे असतात, इंग्रजीचे असो या मराठीचे असो, ABCD असो या अ आ इ ई असो, हे चांगलं काढायचं. अ चांगलं काढायचं, आ चांगलं काढायचं, ई चांगलं काढायचं, व्यवस्थित पद्धतशीर त्याचा सराव करायचा. अ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, त्र, ठ, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, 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 स, ह, ळ, क्ष, ज्ञ हे सर्व चांगले आले पाहिजे. याचा सराव करायचा, या एकेकाचा सराव करायचा. हे काढू काढू बघायचे, व्यवस्थित काढायचे, पद्धतशीर काढायचे. यासाठी शुद्धलेखन लिहायची, वारंवार शुद्धलेखन लिहायची. मनातून ध्यानाने, आवडीने, गोडीने लिखाण करायचं. शुद्धलेखन लिहिल्याने, वारंवार शुद्धलेखन लिहिल्याने अक्षर सुधारतं, अक्षर छान बनतं. म्हणून इच्छा जर असेल, मनातून इच्छा असेल अक्षर सुधारायची, अक्षर सुंदर काढायची, मनातून इच्छा असेल तर अक्षर सुधारतं, जरूर सुधारतं. परंतु फक्त इच्छा पाहिजे, अक्षर सुधारण्याची इच्छा पाहिजे. म्हणून अक्षर सुधारा, अक्षर छान छान काढा आणि तुमचं जीवन सुधारा. अक्षर सुधारलं तर तुमचं जीवन सुधारेल. अक्षर चांगलं असेल तर तुम्हाला कोणत्याही समस्या येणार नाहीत, कोणत्याही अडचणी येणार नाहीत. म्हणून अक्षर चांगलं आलं पाहिजे, अक्षर दर्जेदार आलं पाहिजे. आणि अक्षरावरूनच व्यक्तीची, विद्यार्थ्याची, प्रत्येकाची ओळख होत असते. अक्षर चांगलं असलं पाहिजे. एखादा व्यक्ती खूप हुशार आहे, खूप ज्ञानी आहे, विद्वान आहे, परंतु त्याचं अक्षर खराब आहे, तर त्याला कोणी हुशार म्हणणार नाही, त्याला कोणी चांगलं म्हणणार नाही. कारण अक्षरावरून ओळख होत असते. अक्षरावरून तो व्यक्ती, विद्यार्थी कसा आहे ते कळत असते. एखादा विद्यार्थी खूप हुशार आहे, अभ्यासात खूप हुशार आहे, सर्व गोष्टीत हुशार आहे, पण त्या विद्यार्थ्याचं जर अक्षर खराब असेल तर मात्र त्याला दोष देतील, त्याला हुशार म्हणणार नाहीत.
त्याला हुशार म्हणणार नाही. म्हणून घाणेरड्या अक्षरामुळे आपला अपमान होतो, आपला अनादर होतो, आपला खालीपणा येतो. म्हणून हे घाणे अक्षर बंद करा आणि अक्षर चांगलं काढा, अक्षर सुंदर काढा, म्हणून अक्षर सुधारा. म्हणून मूळ अक्षरे इंग्रजीचे असो या मराठीचे, मूळ अक्षरे व्यवस्थित काढा, याचा सराव करा. सरावाने अक्षर सुधारते. आवड असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल, धैर्य असेल, धीर असेल, श्रम परिश्रम असतील, मनातून असेल, ध्यानातून करत असाल तर अक्षर नक्की सुधारते. म्हणून आवड ठेवा, गोडी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाट ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा आणि ध्यानाने मनाने शुद्ध लेखन लिहा. तुमचं अक्षर सुधारेल, तुमचं अक्षर छान बनेल, सुंदर बनेल. म्हणून अक्षर चांगलं तर तो व्यक्ती चांगला, अक्षर चांगलं तो विद्यार्थी चांगला. म्हणून अक्षरानेच जीवन सुंदर होते, चांगलं रंगमय होते. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.